संभाजी आरमार संघटनेसाठी अनेक वर्षे निष्ठेने कार्यरत असणाऱ्या व्यंकटेश मद्राल या गुणी कार्यकर्त्याने एक मेला अकाली एक्झिट घेतली. आपल्या निस्वार्थी कामाने अनेकांच्या काळजात घर केलेल्या आणि संघटनेच्या असंख्य कार्यकर्त्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संभाजी आरमारचा यंदाचा वर्धापन दिन समर्पित केला होता. व्यंकटेशच्या आठवणीत आज सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू होते. संभाजी आरमार शिवविचार जगणारी संघटना आहे. मावळ्यांच्या पाठीमागे त्याच्या कुटुंबाला आधार देणे छत्रपतींचा पायंडा आहे. याच न्यायाने आज व्यंकटेश मद्रालच्या दोन चिमुरड्यांच्या संगोपनासाठी संघटनेच्या वतीने जबाबदारी म्हणून दोन लाख रुपयाची मुदतठेव केली. यापुढेही त्याच्या कुटुंबासोबत संभाजी आरमार ठामपणे उभे राहील. आजच्या या मेळाव्याला संभाजी आरमारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्ता हा संघटनेचा भक्कम आधार आहे. त्याला आणि त्याच्या कुटुंबाला आधार देण्यात संभाजी आरमार कधीच मागे राहणार नाही, असा निर्धार संभाजी आरमारच्या वतीने करण्यात आला होता.